हक्काचा आवाज सीएम ला एका वेगळ्या कारणासाठी भेटायला आलो होतो सकाळ प्रेसच्या माध्यमातून माझ्यावर कॅपिटल बुक काढलेले आणि त्या बुकचं बुक देण्यासाठी आणि सकाळ प्रेसच्या संपादकाला भेटण्यासाठी मी आलो होतो बाकी माझं काही काम नव्हतं मी व्यक्तिगत रूपाची माझी भेट होती पण वारंवार ही चर्चा आहे की मावळमधून कॅन्डिडेट दिला जावा त्याबद्दल नक्की मी तुम्हाला सांगतो मी दोन हजार नऊची विधानसभा दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसची लोकसभा शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मावळ लोकसभा मतदारसंघातून मी लढवलेली आहे आणि दोन हजार चोवीसला देखील शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मान्य शिवसेनाचे मुख्य नेते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब महायुतीचे नेते या बाबतीमध्ये पूर्णतः निर्णय घेते महत्वाचं मागच्या वेळी पवार अजित पवार सोबत त्या ठिकाणी मदत पाहता मावळमध्ये रायगड मध्ये पण काही मत राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना अजित पवारचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आरपीआय इतर घटक पक्ष एकत्रपणे निवडणूक लढतात आणि निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मान्य अजितदादा पवारांचा त्या मतदारसंघामध्ये मला पाठिंबा राहील एक महत्वाचं की लोकसभेला सुद्धा आता असं होतं की महा महायुतीला सुद्धा मोठ्या प्रमाणात उमेदवार आहेत वेगवेगळ्या ठिकाणी तडजोड सगळी सुरू आहे अशा वेळी नाराजांची संख्या वाढायची शक्यता जास्त आहे मावळमध्ये जरी तुमचं तिकीट फायनल असलं तरी सुद्धा तुमच्या विरोधात मग अजित पवारांची माणसं तटकेरांची माणसं काम करतील अशी शक्यता वाटत नाही मला बिलकुल वाटत नाही राज्यामध्ये महायुतीचे सगळे घटक पक्ष एकत्रपणे निवडणूक लढवतात आणि प्रत्येकाला प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक पक्षाचा सहयोग पाहिजे सहकार्य पाहिजे पाठिंबा पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक मतदारसंघामध्ये महायुतीचे घटक पक्षाचे सगळे एकत्रपणे काम करतील सध्या काही सर्व्हे समोर येत आहेत त्यामध्ये जागा काही ठिकाणी वाढल्या जातात काही ठिकाणी घटल्या जातात पण एक गोष्ट एक मुद्दा कॉमन आहे ते म्हणजे शिंदेच्या काही नेत्यांना कमळ शिन्ती लढा झाला तर जागा जास्त सिक्यूर केल्या जातील त्यामध्ये तुमचं पण नाव वारंवार मला याच्या संदर्भात काही खरं तर माहिती नाही माहितीच्या घटक पक्षाचे नेते ते सर्वस्वी निर्णय घेतील आणि तो निर्णय घेतल्यानंतर येत्या दोन दिवसामध्ये कदाचित सोमवारी ही लिस्ट फायनल होईल तुमच्या पुढे येईल आणि त्यामध्ये चित्र स्पष्ट होईल मी तुम्हाला सांगितलं मी महायुतीचा उमेदवार म्हणून त्या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या दोन निवडणुका विधानसभेची निवडणुका लढली आणि पुढे देखील महायुतीचा उमेदवार म्हणून शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मी निवडणूक लढली होती याही पुढं शिंदेच्या नेतृत्वाखालीच्या शिवसेनेच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जाणार गटाची का आहे मला काय माहिती नाही वरिष्ठ नेते निर्णय घेतील या आधीच्या बाबतीत